जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या सुरू झालेल्या असून विशेष संवर्ग शिक्षक भाग एक आणि विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन यांना प्रथमच विनंती बदलीसाठी अर्ज करण्यासाठी विद्यमान शाळेमध्ये नेमकं किती वर्ष सेवा ही द्यावी लागणार आहे याविषयीची माहिती आपण आजच्या या परिपत्रकान्वये पाहणार आहोत. तर यामध्ये उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी याविषयीचे अधिकचे स्पष्टीकरण हे या परिपत्रकामध्ये दिलेले आहे. नेमकं हे परिपत्रक काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, विशेष संवर्ग शिक्षक भाग एक आणि विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकांना पुढील तीन वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही अशी स्पष्ट तरतूद उक्त दिनांक सात चार दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयात नमूद केली आहे. तसेच शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या बदली संदर्भातील महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे विनिमयन आणि शासकीय कर्तव्य पार पाडत असताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच नुसार प्रचलितरित्या एखाद्या पदावर असण्याचा सामान्य कालावधी हा तीन वर्षाचा असेल अशी तरतूद आहे. तसेच सदर नेमणुकीचा पदावधी पूर्ण केला असल्याखेरीज त्याची बदली करण्यात येणार नाही असेही उक्त अधिनियमात स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नैसर्गिक न्याय तत्वानुसार संदर्भ क्रमांक एक येथील सात चार दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीचा विचार करता विशेष संवर्ग शिक्षक भाग एक आणि विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन अंतर्गत बदलीसाठी विनंती अर्ज करण्यासाठी अशा शिक्षकांची विद्यमान शाळेतील तीन वर्षाची सलग सेवा पूर्ण व्हावी याकरिता सन दोन हजार बावीस मधील जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी ज्या शिक्षकांची विद्यमान शाळेत दिनांक तीस जून दोन हजार बावीस पर्यंत तीन वर्षे सलग सेवा झालेली आहे असेच शिक्षक विशेष संवर्ग शिक्षक भाग एक आणि विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन अंतर्गत बदलीस बदलीसाठी विनंती अर्ज करण्यास पात्र असतील अशा प्रकारचं हे पत्रक आहे आणि या पत्रकाचा उपयोग हा बदली प्रक्रिया पाडत असताना करण्यात येऊ शकतो.